मागील कित्येक दिवसापासून सुरू असलेला मोहिते पाटील विरुद्ध राम सातपुते हा वाद केवळ सोलापूरकरांनीच नाही तर अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलाय. सातपुतेंचा मोहिते पाटलांवरचा राग, त्यांच्या मनातली धगधगणारी आग, मोहिते पाटलांच्या हकलपट्टीची मागणी आणि त्यांना भर चौकात नागडं करून मारू अशी भर सभेत दिलेली धमकी, त्यातून सातपुतेंच्या मनात मोहिते पाटलांबद्दलचा राग किती पराकोटीला गेला हेच दिसून येतं. पण ते म्हणतात ना, गरजणारे ढग बरसत नाहीयेत, त्याचप्रमाणे मोहिते पाटलांवर पक्षश्रेष्ठींची कृपा दृष्टी बरसताना दिसती आणि त्या कृपादृष्टीनं काही अंशी का होईना पण राम सातपुते नावाच्या गडगडणाऱ्या ढगाला शांत केलं. सातपुते यांनी मोहिते पाटलांना तुरुंगात टाकण्याची धमकी दिली. भर स्टेजवरून मोहिते पाटलांवर नको ते आरोप केले. अनेक आंदोलनं करत ranjitsinh mohite patil यांची पक्षातून हकलपट्टी करण्यात यावी यासाठी त्यांनी राजकारण देखील तापवलं होतं. सातपुते मोहिते पाटलांना पुरून उरणार असं वाटत असतानाच भाजप मात्र मोहिते पाटलांना अंगावर घेऊ इच्छित नाहीये. त्यामुळे झालंय असं की सातपुतेंची उगाचच भलतीच कोंडी होऊन बसले. सातपुतेंनी अत्यंत आक्रमकपणे मोहिते पाटलांना शिंगावर घेण्याचा प्रयत्न केलाय खरा, पण मोहिते पाटलांच्या संयमापुढं सातपुते यांचं सध्या काही चालताना दिसत नाहीये. एवढं सारे आरोप होऊनही भाजप आजही रणजितसिंह मोहिते पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे कशी उभी आहे आणि राम सातपुते यांना भाजप खरंच सिरियसली घेत नाहीये का? सगळी सविस्तर उत्तर जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सोलापुरातील मोहिते पाटील विरुद्ध सातपुते हा संघर्ष सुरू झाला तो 2024च्या लोकसभा निवडणुकीपासून. त्याचं झालं असं की माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर झाली होती. त्याच जागेवरून धैर्यशील मोहिते पाटलांनी उमेदवारीची मागणी केली, पण आपली मागणी पूर्ण न झाल्यानं धैर्यशील मोहिते पाटलांनी कमळ सोडून तुतारी हाती घेतली. याचवेळी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून राम सातपुते निवडणुकीला उभे राहिले आणि मात्र तिथं त्यांचा पराभव झाला आणि मग या सगळ्या पराभवाचं खापर फुटलं ते मोहिते पाटलांवर. मोहिते पाटलांनी भाजपमधून बंडखोरी केली आणि पक्षनिष्ठा सोडली आणि म्हणूनच आपला पराभव झाला. यामुळेच राम सातपुतेंच्या मनात राग निर्माण झाला आणि मोहिते पाटील आणि सातपुते यांच्यात राजकीय विस्तव पडला. खरं तर या मोहिते पाटलांमुळे सातपुते 2019ला विधानसभेला आमदार झाले होते, पण भूमिका बदलल्यामुळे याच मोहिते पाटलांनी सातपुतेंना तोंडावर आपटलं होतं. आता हे सगळं होतंय ना होतंय तोच पुन्हा एकदा विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या. यात मोहिते पाटील आणि महादेव जानकर आपापल्यातला वाद संघर्ष विसरून पुन्हा एकत्र आले आणि पुन्हा एकदा राम सातपुतेंवर 13,000 मतांनी पराभव झाला. विधानसभेच्या वेळेस मात्र ranjitsinh mohite patil हे एकमेव विधान परिषदेचे आमदार भाजपसोबत राहिले होते. मात्र भाजपमध्ये असतानाही त्यांनी सातपुते यांना पाडण्यासाठीच गावागावात फिल्डिंग लावली होती, दहशत आणि पैशाचा वापर केला होता असा आरोप सातपुते हे करत आलेत.
पक्षाच्या विरोधात काम केल्याबद्दल ranjitsinh mohite patil यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात यावी यासाठी देखील सातपुतेंनी आग्रह धरला होता. पक्षश्रेष्ठींचे उंबरे झिजवले होते. 16 डिसेंबर 2024 रोजी भारतीय जनता पक्षाने ranjitsinh mohite पाटलांना पक्षाची शिस्तभंग केल्याबद्दल कारणे दाखवा नोटीस पाठवली आणि तेव्हाच त्यांच्यावर पक्षनिष्ठा सोडून दुसऱ्या पक्षाचा प्रचार करणे, भाजप कार्यकर्त्यांना दुसऱ्या पक्षाचा प्रचार करण्यास भाग पाडणे, पक्षातील ज्येष्ठ नेत्यांच्या दौऱ्याकडे पाठ फिरवणे असे एक ना अनेक आरोप झाले होते. याच दरम्यान राम सातपुते यांनी मोहिते पाटलांना भर चौकात नागडं करून मारू, मोहिते पाटलांची पक्षातून हकालपट्टी होईल असे उघड उघड स्टेटमेंट द्यायला सुरुवात केली. पण मंडळी, या सगळ्या प्रकरणात राम सातपुते यांनी कितीही आक्रमक भूमिका घेतली असली तरी ranjitsinh mohite पाटलांनी आपल्या संयमाचा बांध कधीच सुटू दिला नाहीये. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात भाजप नेमका कुणाच्या पाठीशी उभा राहतो याबद्दल प्रश्नचिन्ह होतंच. त्यात अलीकडेच भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भारतीय जनता पक्षाचे 1000 सदस्य पूर्ण केल्याबद्दल ranjitsinh mohite पाटलांचं अभिनंदन केलं असल्याचं एक पत्र सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल झालं आणि पक्षश्रेष्ठींच्या मनात मोहिते पाटलांबद्दल असलेला सॉफ्ट कॉर्नर दिसून आला. आणि या सॉफ्ट कॉर्नरमुळेच एकीकडे मोहिते पाटलांच्या हकालपट्टीची चर्चा सुरू असतानाच अचानक त्यांच्यावर पक्षश्रेष्ठींकडून कोणती मोठी जबाबदारी सोपवण्यात येते की काय अशा चर्चांना आता उधाण आलंय. त्यात काही दिवसांपूर्वी भाजपमध्ये संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे गिरीश महाजन यांनी मोहिते पाटलांची नाराजी परवडणारी नसल्याचं सूचकपणे सांगितलं होतं. त्यामुळे जरी पक्षानं मोहिते पाटलांना कारणे दाखवा नोटीस पाठवली असली, त्यावर पुढे कोणतीही कारवाई न होणं, त्यांना पक्षाकडून मिळालेला सॉफ्ट कॉर्नर, मोहिते पाटील घराण्याची सोलापुरातील ताकद आणि आपल्यावर कितीही आरोप झाले, आक्रमक वक्तव्य केली गेली आणि स्वतः ranjitsinh mohite patil यांचं संयम बाळगून असणं या सगळ्यातून काहीतरी वेगळंच संकेत दिसून येत आहेत. त्यामुळे जर सातपुते विरुद्ध मोहिते पाटील या वादात भाजपकडून मोहिते पाटलांना झुकतं माप मिळालं तर सोलापूरच्या राजकारणाला निश्चितच एक वेगळं वळण मिळेल. मात्र जर असं झालं तर राम सातपुते नावाचं गडगडणारं ढग नेमकं काय भूमिका घेईल? मोहिते पाटील विरुद्ध राम सातपुते हा वाद मिटेल की या वादाला आणखी नवं वळण मिळेल? सोलापूरमध्ये मोहिते पाटलांच्या वर्चस्वाला राम सातपुते खरंच नख लावू शकतात का? त्याबद्दल तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.